आज या ठिकाणी प्रभाग तेवीस आणि चोवीसच्या वतीने या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जागर स्त्री शक्तीचा उत्सव एकनाथाच्या त्याची लाडक्या बहिणीचा हा इथे कार्यक्रम आणि हळदी कुंकू आयोजित केलं होतं.
आहे साहजिक बसून घ्या आधी. तो काय म्हणतोय, यही उमर है करने गलती से मिस्टेक, पण इथं तुम्ही मिस्टेक करू नका.
आणि या ठिकाणी ह्या प्रभागामधल्या तेवीस आणि चोवीस मधल्या सर्व महिला वर्गाने हजारो महिला या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या.
इथं जर मिस्टेक झाली तर डायरेक्ट डाळ भात लोणचं कोण नाही करता. बाला डायरेक्ट उठा पलत सुटा.
आणि या कार्यक्रमाला आमचे उपनेते विजयजी नाटा साहेब, जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर साहेब आणि या नवी मुंबईचे संपर्क प्रमुख माननीय अंकुश बाबा कदम साहेब यांनी इथे उपस्थित दाखवून आमचा एक आणखीन उत्सव वाढवला आणि या महिलांनाही त्यामध्ये उत्साह आला.
ओके, सुरू करूया. गेम कळलाय? चेंडू जर खाली पडला तर उचलू नका, बाजूवालीचं वाटोळं नको, तिथूनच मागे निघून या. आपला बाजार कारभार संपला.
आणि या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचे जितू दादा आणि आशुताई यांच्या माध्यमातून हा जागर श्री शक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आहे आणि हळदी कुंकू आहे.
हा, ओके, हळू हळू, दोन दोन्ही हात वर, बॉल घ्यायचा हातात आणि दोन्ही हात वर, दोन्ही हात वर.
एवढ्या मोठ्या संख्येने महिला आज पण संध्याकाळी सहा वाजेपासून आताचे साडे दहा वाजले तरी या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे.
एक, दोन, तीन. अरे
मला एकच सांगायचंय, आमचा जो पक्ष आहे शिवसेना, हा शिवसेना पक्ष समाजकारण करतो, राजकारण कधीच केलं नाहीये.
चला चला, घाबरत घाबरत.
आजपर्यंत निवडणुका आल्या तर आम्ही कधीच असे कार्यक्रम असे निवडणुका म्हणून घेत नाहीये, पण विरोधक निवडणुका आल्या की कार्यक्रम घेतात.
काय गोळा करते, काय गोळा करते तू?
पण आमच्या पक्षामध्ये एकच आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन असा आम्ही अशी सेवा करत असतो लोकांपर्यंत.
बसा बसा, परत बसा, परत राहू, परत. अरे हा कॉन्सन्ट्रेशनचा खेळ आहे.
आमचा आज बघितलं असेल, आमचे उपनेते नाटासाहेब पण बोलले भाषणामध्ये की कुठलाही काम असो, मग शाळा कॉलेजचं असो, आरोग्याचं असो, हॉस्पिटलचं असो, त्या ठिकाणी शिवसैनिकच हा त्या ठिकाणी त्या ठिकाणी आमचा मनुष्य त्या ठिकाणी पोचतो.
तुम्ही असे निघाले जसे काय हळदी कुंकू वाटताय. चला, एक, खाली बसा, खाली बसा. दोन्ही हात वर, खाली बसायचं, दोन्ही चेंडू द्या. दोन्ही हात वर. मी काय सांगतो ना ते नीट ऐकत नाहीयेत तुम्ही.
मला एकच सांगायचं आहे, मी खरोखर या ठिकाणी जे महिला उपस्थित आहेत, आमचे सगळे पक्षाचे नेते मंडळी आहेत आणि शिवसैनिक आहेत आणि इतर सर्व नागरिक आहेत प्रभाग तेवीस आणि चोवीसचे आहेत, मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
हा, कॉन्सन्ट्रेशन करा, उभ्या राहा, बॉल चेंडू ठेवा रिंगवर, बॅलन्स करा, होल्ड, चेंडूवर नजर, समोर कबड्डीपटू बसले, त्यांच्याकडनं शिका कशी पकड नाही का, असं नजर हटी दुर्घटना घटी.
आणि त्यातून जास्त आम्हाला जे नेरूळ पोलीस पोलीस स्टेशनचं एक सहकार्य आज कार्यक्रम दहाच्या नंतर पण असून थोडं आम्हाला पंधरा वीस मिनिटं त्यांनी एक सहकार्य केलं, त्यांचंही मनापासून धन्यवाद देतो. परत एकदा महिला वर्गांचं मनापासून धन्यवाद देतो.
कॉन्सन्ट्रेशन.
आणि
नमस्कार, जय महाराष्ट्र.
पदाधिकारी
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या इथे प्रभाग क्रमांक तेवीस आणि चोवीस च्या वतीने इथे बहुख्य संख्येने आपल्या इथे महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
या ताई, तुमच्या पदाधिकारी महिलांची इच्छा आहे की फोटो घ्यायचा. हो, या ना ताई, या. महिला पदाधिकारी महिला हळदी कुंकू वाटप करणार आहे, या पटकन
हा खरोखरच कार्यक्रम असा एवढा सुंदर होता की महिलांना आता दहा वाजायला आलेत तरी पण महिलांना असा कार्यक्रम अजून व्हावा असं वाटतो, पण वेळेच्या अभावी आपल्याला दहा वाजेपर्यंतच टाइम असतो.
या, आपल्याला वेळ लावायचा नाही, आपल्याला थोडंसं गेम्स वेळ मिळालेला आहे, लवकर या पटकन या. तो माझा पहिला, दुसरा, तिसरा गेम मी ऑलरेडी काढलेला आहे.
तर खरंच मी महिलांचे खूप खूप कौतुक करेन. आणि त्याचप्रमाणे आपल्या पक्षाचे शिवसेना पक्षाचे उपनेते विजयजी नाहटा साहेब आणि उपजिल्हा प्रमुख पाटकर साहेब आणि आपले शिवसेना प्रमुख अ, शिवसेना संपर्क प्रमुख अ, अंकुश बाबा कदम यांनी आपल्या इथे या कार्यक्रमाला भेट दिली, त्याबद्दलही मी त्यांचे खूप खूप आभार मानेन, धन्यवाद देईन.
या पदाधिकाऱ्यांसाठी आपण हा महिला ज्यांनी मेहनत घेतली खूप, त्यांनाही खेळायला हवं एक राऊंड तुमच्यासाठी घेतो. सॉरी पर हॅलो.
आणि त्याचबरोबर आपल्याला स- नेहमीच पोलिसांचं सहकार्य नेहमीच राहतं, त्याबद्दल मी पोलिसांचेही खूप खूप धन्यवाद देईन.
महिला पदाधिकारी, ऐसा मौका फिर नहीं मिलेगा, बाद में ढूंढते रह जाओगे.
आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम आहे. शिंदे साहेबांचाही आभार मानेन की या महिलांसाठी खूप त्यांनी उपाययोजना पण केलेल्या आहेत, त्या आपल्याला सगळ्या सर्वांनाही माहीत आहेत. पण त्यातूनही मी एक सांगेन की लाडकी बहीण, खरंच शिंदे साहेबांच्या या सर्व लाडक्या बहिणी हजारोच्या संख्येने इथे उपस्थित राहिल्या, त्याबद्दलही मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानेन.